ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मोटरसायकलवरून पाठलाग करून मोटरसायकलवर लात मारली आणि त्यावरील नियंत्रण सुटल्याने खाली पडून दोघे जण जखमी झाले. त्यानंतर पाठलाग करणाऱ्या इसमांनी मारहाण केल्याप्रकरणी आरोपींविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चैतन्य गोसावी हा विठ्ठल मंदिर सुकापूर येथे राहतो. 31 मार्च रोजी रात्री 12:30ला काम संपल्यानंतर चैतन्य, अक्षय आणि कुणाल हे MH 46 BN 7071 classic Jupiter या मोटरसायकलने कळंबोली येथे परत आले. त्यानंतर 1:30 वाजता ते त्यांच्या मित्राला पैसे देण्यासाठी पनवेल रेल्वे स्टेशन येथे आले. रेल्वे स्टेशनच्या बाहेर मोटरसायकलवर तीन इसमांनी कोठे चालला आहात, इथे काय करताय अशी विचारणा करून तेथून जाण्यास सांगितले. त्यावेळी ते तीन इसम त्यांच्या दिशेने ओरडत येऊ लागले. त्यामुळे ते घाबरले व पटकन गाडीवर बसले. तीन इसम मोटरसायकलवरून पाठलाग करू लागले व गाडी थांबवण्यास सांगत होते. त्यामुळे कुणाल वेगाने गाडी चालवू लागला. भाजी मार्केटच्या समोर आल्यानंतर कुणालचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि मोटरसायकल रस्त्याच्या डिव्हायडरला धडकली व ते खाली पडले. यात ते जखमी झाले. पाठलाग करणाऱ्या इसमांनी अक्षयला मारहाण केली व तेथून निघून गेले. जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार करण्यात आले. यावेळी अनोळखी इसमांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.